आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यात पावसाचा जोर कमी होऊन काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडतायत. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस कमी आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस विदर्भातील काही भागात पावसाचा अंदाज दिला, तर राज्याच्या इतर भागातही पावसाचं प्रमाण कमीच राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज नागपूर, भंडारा, रत्नागिरी आणि रायगड तसंच सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. तर विदर्भ आणि कोकणातील इतर जिल्हे, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शुक्रवारी विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर राज्याच्या इतर भागात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शनिवारी आणि रविवारी पूर्व विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला. तर विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.